जानकीजीवनस्मरण जय जय राम पार्वती पते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. आपण दासबोधातील सहाव्या दशकातील तिसरा समास श्री महाराजांच्या सेवेमध्ये पाहत आहे, मायोद्भवाचा. आपण कालपर्यंत जो विषय बघितला त्या विषयातून एक गोष्ट स्पष्ट झाली की माया आणि ब्रह्म यांचा एकमेकांशी संबंध आहे. त्यातील ब्रह्म ही गोष्ट स्वतंत्र आहे, तर माया मात्र नाशिवंत आहे, बदलणारी आहे. हे समर्थांनी आपल्याला निश्चितपणे पटवून दिलं. हे जे ब्रह्म आहे हे ब्रह्म दुसरं तिसरं काहीही नसून साधकाच्या पक्षी त्याचं स्वतःचं स्वरूपच आहे. इथे समर्थ काल आले. आपलं हे निर्गुण स्वरूप ब्रह्मरूप सद्गुरूंशिवाय कळत नाही हे त्यांनी आपल्याला निक्षून सांगितलं. त्यांची ओवी होती, मी पाहता आढळेना निर्गुण ब्रह्म ते चळेना, आपण तेची परी कळेना सद्गुरुविण. तत्व झाडा केल्यानंतर म्हणजे तत्वसार ओळखल्यानंतर आपण म्हणजे देह नाही, आपण म्हणजे मनबुद्धी यापैकी काहीही नाही हे साधकाला ओळखून येतं. हे जो जाणून असतो तो ज्ञानी, हेही समर्थांनी आपल्याला सांगितलं. यासाठी आपला शोध घेणं गरजेचं आहे. आपला तो शोध घेता आपुली तो माईक वार्ता, तत्वांती उरले तत्वता निर्गुण ब्रह्म. जोपर्यंत देहबुद्धीच्या अंगानं आपलं अस्तित्व आपल्याला जाणवत आहे तोपर्यंत या देहबुद्धीचा आधार आपल्याला कसा कळून येईल? मणी दिसत आहेत तोपर्यंत सूत्र दिसणार नाही ना? हा विषय आपण काल विस्तृतपणे पाहिला. ज्या क्षणी ही देहाहंता नाहीशी होते त्याच क्षणी आपलं स्वरूप तिथे मुळातच प्रगट आहे. त्या स्वरूपाच्या आधारावरच तर देहबुद्धी काम करत होती. फक्त ती भ्रमरूप होती, मायास्वरूप होती, कारण ती नष्ट होणारी आहे, बदलणारी आहे. सर्व वासनांचं, सर्व इच्छांचं, सर्व कामनांचं मूळ देहबुद्धीच आहे. आता त्यामध्ये अडकलेल्या साधकाला सूत्र दिसण्यासाठी स्वतःच्याच गोष्टी बाजूला कराव्या लागतील आणि म्हणूनच इथे सद्गुरूंची आवश्यकता आहे.
जसं कोणतं तरी माध्यम असेल तर एखादी गोष्ट आपल्याला करता येते. नावेत आपण बसलेलो आहे तर पाणी मागे ढकलण्यासाठी कशाचं तरी माध्यम लागतं. पाणी मागे ढकललं की नाव पुढे जाते. नावसुद्धा प्रत्यक्ष माध्यमच आहे पाण्यावर तरंगण्यासाठी. तसंच भगवंताच्या नामाचं आहे, उपासनेचं आहे. पण ज्याप्रमाणे नाव आपल्याला कुणीतरी द्यावी लागते त्याचप्रमाणे भगवंताचं नामही सद्गुरूंनी द्यावं लागतं. आता दृष्टांत म्हणून आपण नाव पाहिली. प्रत्यक्षात सद्गुरू अशा पद्धतीनं बाहेरून मदत करतात का? तर मुळीच नाही. सद्गुरू हे तत्व असल्यामुळं सद्गुरू अंतस्थ मदतच करतात, तत्वरूपानं पाठीशी राहतात. एखाद्या गोष्टीमध्ये आपल्याला आधार हवा असेल तर त्या गोष्टीची आधी चणचण जाणवावी लागते. समजा आपण रस्त्याने चाललेलो आहोत आणि एक चढ आला. आता चढ मला चढायचा आहे, घाट मला चढायचा आहे असा निश्चय असेल तर आपण त्या वाटेनं चालत जाऊ. वाटेनं चालत जाताना आपल्याला समजा त्रास झाला, घाट चढवत नाही आहे, तर आपण मग मदत शोधतो. मदतनीस भेटला की आपण घाट चढून जातो. मुळात अवघड वाटेनं जाण्याची इच्छा तिथे होती आणि मग वाट दाखवण्यासाठी वाटाड्या भेटला. तसंच परमार्थाच्या प्रवासाचं आहे. पूर्वी जे समर्थ आपल्याला सांगून गेले, जो त्रिविध तापे पोळला, संसार दुःखे दुखवला, तोची अधिकारी झाला परमार्थविषयी, ते आठवून पहा. जो कळकळीनं परमार्थ मार्गावरती येतो आपलं स्वरूप जाणून घेण्यासाठी, त्याच्यासाठी सद्गुरूंची सोय आहे. किंबहुना त्यांच्याशिवाय परमार्थ मार्ग आचरताच येत नाही. फक्त शाब्दिकपणानं हे कळणं की तत्व झाडा झाला, तत्व निरसन झालं की आपलं स्वरूप प्रगट आहे, ही गोष्ट वेगळी, आणि प्रत्यक्षात त्याचा अनुभव येणं ही गोष्ट वेगळी. सद्गुरू प्रत्यक्ष अनुभव शिष्याला देतात, म्हणून त्यांचं महात्म्य शब्दातीत आहे. आपण जोपर्यंत साधक आहोत, जोपर्यंत ज्ञानी नाही, तोपर्यंत आपण इकडेही आहोत आणि तिकडेही आहोत अशी आपली अवस्था असते. माया ही ढळणारी आहे, अनिश्चित आहे, अशाश्वत आहे हे जरी खरं, तरी आपण मायेच्याच अधीन असतो हेही खरं.
फक्त शाब्दिक ज्ञान असतं की माया अशाश्वत आहे आणि भगवंत तेवढा शाश्वत आहे. पण हे शाब्दिक ज्ञान झालं म्हणून आपण शाश्वत असलेल्या भगवंतापाशी स्थिर राहू शकत नाही. असतो आपण मायेमध्येच, फक्त शाब्दिक रूपानं आपल्याला भगवंताचं स्वरूप कळलेलं असतं. म्हणून मग गरज लागते ती प्रत्यक्ष भगवंतापाशी असलेल्या सद्गुरूंची. जसं आपण पूर्वी पाहिलेलं आहे की पायवाट दाखवणारा वाटाड्या भेटतो, कारण रोज तो त्या पायवाटेनं प्रवास करत असतो. ही गोष्ट हिमालयात घडते बरं का. हिमालयात अनेक दुर्गम रस्ते आहेत, ते खरं म्हणजे जवळचे आहेत. तिथून मुक्कामाला पटकन जाता येतं. एका मंदिरातून दुसऱ्या मंदिरात, एका छोट्या गावातून दुसऱ्या छोट्या गावात पटकन पोचतं. रस्ते लांबून जातात, पण ती पायवाट आपल्याला माहीत नसते. रोज ये जा करणारे लोक आपल्याला भेटले की ते आपल्याला बरोबर मार्ग सांगतात की उजवीकडे वळलात तर दरीकडे जाल, डावीकडे वळलात तर दुसऱ्या गावी लगेच पोचाल. त्यांची ये जा तिथे सुरू आहे म्हणून ते जसे मार्ग दाखवू शकले तसेच संत सद्गुरू आहेत. ब्रह्मरूप झालेले संत महात्मे आपल्याला ब्रह्मरूप होण्याचा मार्ग दाखवण्यासाठी खाली येतात, आपल्यावरती अनुग्रह करतात, कृपा करतात, आपल्यातले गुणदोष न पाहता आपल्याला जवळ करतात. गुणदोष याती न विचारी काही, ठाव दिला पायी आपुलिया, असे ते करुणामूर्ती असतात. त्यांचा अनुग्रह त्यांच्या कृपेसहित मिळतो. ते आपल्या पाठीशी राहतात आणि आपल्यामध्ये हा भाव निर्माण होतो की साधना मी करत नाही, साधना सद्गुरूंच्या कृपेने घडत आहे, तेच करत आहेत. आपण निवडलेल्या साधनामध्ये नकळतपणे का होईना आपला मीपणा हा डोकावतोच. सद्गुरूंनी साधना दिली की या मीला तिथे जागा उरत नाही. आता या सगळ्याचं महत्त्व कशासाठी आहे? कारण माया आणि ब्रह्म याचं जे मिश्रण आहे त्यातल्या मायेचा भाग आपल्याकडे जास्तीत जास्त आहे म्हणून. काल आपण पाहिलं की समर्थांनी मायोद्भव नाव का ठेवलं समासाला, कारण माया आणि ब्रह्म यांचा संबंध कळावा म्हणून. हे जे माया आणि ब्रह्माचं मिश्रण आहे ते मुळात ब्रह्मामुळेच अस्तित्वात आहे, पण आपल्यापाशी मायेचा जास्तीत जास्त भाग असल्यामुळं ब्रह्माकडं आपलं लक्ष जात नाही. हे तसंच आहे, पाण्यामध्ये आपण आहोत आणि आपल्याला पोहता येत नाही. आता मग एकतर पोहायला शिकायला पाहिजे किंवा आपल्याला आधार मिळाला पाहिजे जेणेकरून आपण तरून जाऊ.
सद्गुरू या दोन्ही गोष्टी करतात. आपल्याला पोहायलाही शिकवतात आणि आपल्याला आधारही देतात. वासना नदी महापुरी प्राणी बुडता ग्लानी करी, तेथे उडी घालूनी तारी या नाव सद्गुरू, असं समर्थांनी सांगितलेलंच आहे. हे जे पाणी आहे मायेचं, याच्यामध्ये आपण गटांगळ्या खात आहोत अक्षरशः. त्याचं कारण असं की अशाश्वत असलेल्या गोष्टींना सत्य मानून आपण त्यामध्ये आसक्तीनं अडकून राहतो. परिणाम असा होतो की दिवसेंदिवस आपली वासना वाढत जाते आणि तीच वासना आपल्या जन्माला कारण ठरते. परिणामी आपलं संसारचक्र कधी मुळी तुटतच नाही. अखंडपणे आपण यामध्ये अडकून पडलेले आहोत. पुन्हा पुन्हा जन्माला येऊन आपण पुन्हा पुन्हा जन्मदुःख अनुभवत आहोत. डोळ्यावर पडदा असल्यानंतर जसा रस्ता दिसणार नाही तशी आपली अवस्था झालेली आहे. सद्गुरू आपल्याला धरतात आणि या माया नदीतून पार करतात. आपणच ब्रह्मस्वरूप आहोत हे नुसतं ऐकून कळणार नाही, त्याच्या प्रचितीचा मार्ग सद्गुरू आपल्याला दाखवतात. तो मार्ग आहे ध्यानाचा, नामस्मरणाचा, भक्तीचा. आपल्याच आत आपलं स्वरूप असल्यामुळं अर्थातच आपणच निर्माण केलेल्या अडचणींमुळं ते आपल्याला दिसू शकत नाही, कळू शकत नाही. या अडचणी आपल्याच मनाच्या आहेत, आपल्याच बुद्धीच्या आहेत, आपल्याच अहंकाराच्या आहेत. त्यामुळे आपल्यालाच त्या बाजूला कराव्या लागतात. त्यासाठी लागते ती प्रक्रिया. ती प्रक्रिया अनुग्रहाद्वारे सद्गुरू सांगतात. सद्गुरूंचं हे महात्म्य इतकं अगाध आहे की त्याचं वर्णन शब्दांमध्ये करताच येत नाही. अगदी भगवान शंकरांनी सुद्धा सद्गुरूंपुढे हातच जोडलेले आहेत. जे कळत नाही ते कळवून देणारे असे सद्गुरू आहेत. प्रत्येक गोष्ट आपल्याच ठिकाणी आहे. असं पहा, आपण जगत असताना काही गोष्टींमध्ये वासनेनं अडकलो. आता सांगा, जर ब्रह्म, जर चैतन्य आपल्या आतच नसतं तर मुळात वासना तरी कार्य करू शकली असती का? आपला मीपणा, आपली बुद्धी, आपलं मन हे सगळं काही चैतन्य तत्वामुळंच कार्य करतं. चैतन्य नसेल तर जसं आपला डोळा, आपली जीभ, आपले कान काम करणार नाहीत, तसंच चैतन्य नसेल तर आपला अहंकारही काम करणार नाही, आपलं मनही काम करणार नाही. म्हणजेच ते बाजूला केलं तर चैतन्य समोर येईल. ते बाजूला कसं करायचं हे सद्गुरू शिकवत असल्यामुळं समर्थांनी असं स्पष्ट सांगितलं की आपण तेची परी कळेना सद्गुरू विण.
हे आपलं स्वरूप निश्चळ आहे, न चळणारं आहे असं आपल्याला समर्थ सांगतायत. मी पाहता आढळेना, निर्गुण ब्रह्म ते चळेना. पण आपण अढळ आहोत, न चळणारे आहोत असा आपला अनुभव आहे का? मुळीच नाही, कारण आपण देहभावावरती आहोत. हेच तर गमक आहे. आपली अशी देहभावामध्ये अडकवणूक झाल्यामुळं सुटकेचा मार्ग सद्गुरू आपल्याला सांगून आपल्याच निर्गुण ब्रह्मापाशी आपल्यालाच पोहोचवतात. तुझे आहे तुझपाशी परी तू जागा चुकलासी असं आपलं झालं असल्यामुळं आपलीच जागा ते आपल्याला दाखवून देतात इतकंच. पण त्यासाठी ते लागतात, कारण ते त्या ब्रह्मतत्वाला प्राप्त झालेले असतात म्हणून. त्यांना मायेचा स्पर्श असत नाही आणि आपण मात्र माया ब्रह्माच्या मिश्रणामध्ये अडकून राहतो. असं हे सद्गुरू स्वरूप जोपर्यंत आपल्या जीवनात येत नाही तोपर्यंत आपली साधना घडणार नाही. सद्गुरू मग आपल्याला सर्वच बाबतीत उपदेश करतात. कसा विवेक करावा, कसा निश्चय करावा, कशी साधना करावी, कसा अनुभवाच्या प्रांतामध्ये प्रवास करावा. सारा सार अवघे शोधिले, तो असार ते निघून गेले, पुढे सार ते उरले निर्गुण ब्रह्म. हा जो समर्थांनी उपदेश केलेला आहे ही सद्गुरूंनी सांगितलेली प्रक्रिया आहे. कारण अलीकडे ते सद्गुरूंचं महत्त्व सांगतात आणि मग ही ओवी सांगतात. आता सारा साराचा शोध घेतला हे त्यांनी आधीही सांगितलेलं आहे, पण तो कसा घ्यायचा हे सद्गुरूंमुळं कळतं. एकदा सार आणि असार कसं शोधायचं हे कळून आलं की असार आपोआपच बाजूला राहतं. आपण लहानपणी बसची तिकीटं असतात ती एकत्र करून पैशाच्या नोटा म्हणून खेळत होतो, पण ज्यावेळी खरे पैसे खिशामध्ये येतात त्यावेळी बसच्या जुन्या तिकिटांना किंमत राहते का? जुन्या नोटा बंद झाल्या की बंद झालेल्या नोटांना किंमत राहते का? जे खरं आहे ते कळलं की खोट्याची किंमतच उरत नाही. आणि हे खरं म्हणजेच आपलं ब्रह्मस्वरूप आहे. त्यामुळं जसं आपण स्वप्नातून जागं झाल्यानंतर स्वप्नातील अनुभवाची किंमत राहत नाही, तसंच साधकाचं आत्मस्थितीपर्यंत पोहोचल्यानंतर होतं. आपण कोण याची त्याला रोकडी प्रचितीच येते. जसं आपल्याला जागं झाल्यानंतर स्वप्न खोटं होतं याची रोकडी प्रचिती येते, अगदी तसंच. मग मात्र तो असार असलेली आपली देहबुद्धी बाजूलाच टाकतो आणि जे उरतं ते निर्गुण ब्रह्म.
आता हे जे असार होतं म्हणजेच आपली देहबुद्धी, आपला मीपणा वगैरे वगैरे, याला तरी आधार कोण होता? मगाशीच आपण पाहिलं की हे ब्रह्मच त्याला आधार होता. पण असार असलेलं टिकत नाही, त्यामुळे ते निघून गेलं की जे उरतं ते केवळ ब्रह्मच राहतं असं समर्थ म्हणतायत. आधी ब्रह्म निरूपिले, तेची सकळामध्ये व्यापिले, सकळ अवघेची नासले, उरले ते केवळ ब्रह्म. असं हे शेवटी राहणारं आणि मुळाशी असलेलं आपलं आत्मस्वरूप आहे. आपल्याच आत्मस्वरूपामुळं आपल्याला मन, बुद्धी, आपली देहबुद्धी, आपला अहंकार, आपलं चित्त, अंतःकरण वगैरे सगळं काही भासमान होतं. अनुभव येणं हे अनुभवाच्या दृष्टीनं खोटं नसतं, पण अनुभवाचं मूळ मात्र चैतन्य स्वरूप आपलं ब्रह्मच असतं. पण ते मूळ असल्यामुळं त्याला अनुभवानं जाणता येत नाही. तिथे फक्त तदाकारताच संभवते आणि ते तदाकार होणं म्हणजे आत्मनिवेदन आहे. होता विवेके संहार, तेथे निवडे सारासार, आपला आपणासी विचार ठाई पडे. आपण कल्पिले मीपण, मीपण शोधिता नुरे जाण, मीपण गेलिया निर्गुण आत्माची स्वये. जालिया तत्वांचे निरसन, निर्गुण आत्माचे आपण, का दाखवावे मीपण तत्वनिरसना उपरी. जे आपण पाहिलं तेच समर्थांनी ओव्यांमध्ये मांडलेलं आहे. विवेकानं तो संहार करतो कशाचा? अर्थातच आपल्या देहबुद्धीचा. हा विवेक आहे सारासार विचाराचा, तेही आपण पाहिलं. त्यामुळे समर्थ म्हणतात घडतं काय तर आपला आपणासी विचार ठाई पडे असं त्याचं होतं. आपण कोण याची खरी जाणीव त्याला व्हायला लागते. जे मन, जी बुद्धी म्हणून आपण म्हणत असतो, ज्या देहाला आपण मीपणा देत असतो, तिथला सगळा मीपणा जाऊन तोच मीपणा निर्गुण तत्वाशी जाऊन चिकटतो. आपण म्हणजे आत्मा असा त्याचा भाव होतो. देहबुद्धी ते आत्मबुद्धी करावी हे जे समर्थ म्हणतात ते प्रत्यक्षात इथं घडून येतं. हा देह ही कल्पनाच, हा देह म्हणजे मी ही सुद्धा कल्पना. तसंच आपल्या मनाच्या बाबतीत हे माझं मन, ही माझी बुद्धी, या सर्व कल्पनांमधून साधक बाहेर येतो आणि खऱ्या तत्वाला मी म्हणतो. मी म्हणजे तोच, अशा भावामध्ये तो येऊन पोहोचतो. इथे खऱ्या अर्थानं सगळ्या तत्वांचं निरसन झालं आणि ते आत्मतत्वच मी आहे या जाणीवेमध्ये तो आला. मग मीपणा कुठे उरला असा प्रश्न समर्थ करतात. का दाखवावे मीपण तत्वनिरसना उपरी.
आता समर्थ पुढे काय म्हणतायत ते आणखी महत्त्वाचं आहे, कारण मगाशी आपण जी आत्मनिवेदनाची अवस्था पाहिली त्याच्यावरती समर्थ आता शिक्कामोर्तबच करतात. समर्थ म्हणतायत, तत्वांमध्ये मी पण गेले तरी निर्गुण सहजची उरले, सोहम भावे प्रत्यया आले आत्मनिवेदन. आपण मगाशी जे बघितलं की तो आत्माच मी या भावामध्ये तो येऊन स्थिर होतो, हाच सोहम भाव, सहा अहम तेच मी आहे हा भाव, त्यामुळे यालाच आत्मनिवेदन असं म्हणतात. आता तो त्याच्या खऱ्या स्वरूपाला जाऊन चिकटला. मग पुढे समर्थांनी त्याच्या अवस्थेचंच वर्णन केलेलं आहे. आत्मनिवेदन होता देवभक्तास ऐक्यता, साचार भक्त विभक्तता सांडूनी झाला. निर्गुणासी नाही जन्ममरण, निर्गुणासी नाही पापपुण्य, निर्गुणी अनन्य होता आपण मुक्त झाला. तत्वी वेटाळूनी घेतला, प्राणी संशये गुंडाळला, आपणास आपण भुलला कोहम म्हणे, तत्वी गुंतला म्हणे कोहम, विवेके पाहता म्हणे सोहम, अनन्य होता अहम सोहम मावळली. जोपर्यंत मी देह याची जाणीव होती तोपर्यंत मी कोण असा प्रश्न होता, कारण तत्वांमध्ये तो गुरफटून गेलेला होता. आता इथे तत्व म्हणजे फक्त पंचभौतिक तत्व असं पाहायचं नाही. तत्व म्हणजेच मुळात आपला अहंकार, आपली देहबुद्धी, कारण ती पंचमहाभूतात्मकच आहे. हाच खरा संशय आहे की आपण म्हणजे देह असतो. प्राणी संशये गुंडाळला. पण त्यामुळं घडतं काय, आपलीच आपल्याला भूल पडते आणि आपल्याच अस्तित्वाबाबत प्रश्न निर्माण होतो की मी कोण आहोत. आपली ओळख नसणं ही ती अवस्था. त्यामुळं जो तत्वांमध्ये गुरफटलेला आहे तो कोहम म्हणतो, पण ज्याला विवेकानं कळलं की आपण आत्मा आहे तो सोहम म्हणतो. पण समर्थ त्यापुढेही जाऊन म्हणतात की जो अनन्य होतो त्याच्यापाशी ना अहम राहतं ना सोहम राहतं. अनन्य होता अहम सोहम मावळली. या उपरी उर्वरित तेची स्वरूप संत, देही असोनी देहातीत जाणीजे ऐसा. अशा अनन्यतेमध्ये जे पोचतात तेच खरे संत आहेत असं समर्थांना सांगायचं आहे. मग ही अशी कोणती अनन्यता आहे जिथे अहम सोहम मावळतं हे पाहणं पण गरजेचं आहे. सोहम या शब्दामध्ये सुद्धा अहम आहेच, सहा अहम. हा अहम सुद्धा गळून पडतो जेव्हा खरी अनन्यता घडते. याचाच अर्थ आत्मनिवेदन, याचाच अर्थ स्वरूपस्थिती.
मी तो आहे हे सुद्धा सांगायला तिथे मी राहत नाही. जो ब्रह्मरूपच झाला त्याला मी ब्रह्म आहे असं म्हणण्याचा वाव तरी कुठे राहिला? सायुज्यताच ही. त्यामुळे हीच खरी अनन्यता, जिथे स्वरूपाशी ऐक्यता घडते. आत्मस्वरूपामध्येच साधक विरघळून जातो, त्याचा अहम तिथे राहतच नाही, वेगळेपणा तिथे राहतच नाही. आणि म्हणून अहम आणि सोहम दोन्हीही मावळून जातात, कारण जीव ब्रह्म यांची ऐक्यताच झाली. आता तिथे जीवच नाही, त्यामुळे मी तोच आहे हे म्हणणाराही तिथे कोणी नाही. तिथे आता फक्त आहे ब्रह्मस्वरूप. असं ज्यांचं होतं ते स्वरूपाकार झालेले संत. मग ते दिसतात देहामध्ये, पण देहावरती असत नाहीत. या उपरी उर्वरित तेची स्वरूप संत, देही असोनी देहातीत जाणीजे ऐसा. या स्थितीमध्ये ते इतके ब्रह्माशी तदाकार झालेले आहेत की आता देह फक्त लौकिकापुरता राहतो. देहाच्या पलीकडे जाऊन ते पोहोचतात. त्यांच्यामध्ये देहाचे गुण दिसतील खरे, पण ते त्या देहाच्या ठिकाणी मुळी असतच नाहीत. सर्वत्र ब्रह्म आहे हे केवळ शाब्दिक ज्ञान तिथे नाही, तर मी तोच आहे हा प्रत्यक्ष भाव तिथे आहे. इतकंच नाही तर त्यालाही ओलांडून संत पुढे गेलेला आहे आणि अहम सोहम दोन्हीही मावळलेला आहे. समर्थ समासाच्या शेवटी म्हणतात, संदेहवृत्ती न भंगे म्हणून बोलिलेच बोलावे लागे, आम्हासी हे घडले प्रसंगे श्रोती क्षमा केली पाहिजे. संदेहवृत्ती लवकर नष्ट होत नाही म्हणून पूर्वी बोललेलंच परत बोलावं लागलं, त्याबद्दल क्षमा असावी असं समर्थ नम्रतेनं म्हणतायत. कारण या समासाच्या श्रवणामध्ये आपल्याही लक्षात आलं असेल की हे ब्रह्म, माया किंवा आत्मनिवेदन, आपलीच आपल्याला ओळख होणं वगैरे वगैरे पूर्वीही विषय आलेला आहेच, परत का समर्थ सांगत आहेत? जणू त्याचं उत्तरच समर्थांनी दिलं, संदेहवृत्ती ते न भंगे. आपला असलेला संशय म्हणजेच आपण देह हा आपला समज, हे पटकन जात नाही, नष्ट होत नाही आणि म्हणूनच वारंवार उपदेश करावा लागतो. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे मायोद्भवनिरूपण नाम समास तिसरा. श्रीराम. समर्थांनी केलेला हा उपदेश आपण आपल्या अंतःकरणावरती कोरून ठेवूया आणि पुढच्या समासाकडे यथावकाश वळूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.